चला तर मंडळी, हो का बंट्या आमचा रात्री झोपायला सुद्धा माझ्यासोबतच असतो हा. आणि चल बंट्या, बंट्या आणि चल झोप. हे हो का बघा, रात्री सुद्धा झोपू देत नाही मला, खूप असा नखरे करत आहे. बंट्या काय म्हणतोय? खूप गोंडस आणि खूप प्रेमळ मांजर आहे आमचं हे. आणि चल झोप, आणि झोप आतरून, आणि चल, आणि झोप, आणि झोप, आणि झोप. हो का बंट्या आज खूप रागवलेला आहे. आज बंट्याने आमच्या मटण खाल्लेलं आहे. खूप असं गोंडस आणि खूप मजेदार मांजर आहे. त्याला वाटतं सारखं दूधच ठेवावं माणसाने. बंट्या बोल आमची, बोल जरा इकडे कॅमेऱ्यात बघ. बंट्या कुठं चालला? इकडे चल, इकडे बंट्या, चल इकडे. आता नाहीत मंडळी, आता थोडे बघा, लक्ष द्या आता. बंट्या आणि चल ये इकडे. आणि बघा मंडळी, खूप मुके जीव म्हणजे खूप गोंडस आणि खूप प्रेमळ असतात. थोडक्यात लक्ष द्या आमच्या बंट्याकडे. आणि बस इथे आणि झोप, झोप, झोप बंट्या झोप. झोपायचं म्हणत आहे, मी झोपत नाही म्हणतो, झोपायसाठी तरमळत आहे. हं, काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे बंट्या? खूपच असं. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.